जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी पाडा जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची नदीवर आपला जीव धोक्यात घालून झाडाच्या ओंडक्यावरून शाळेत जाण्यासाठीची धडपड पाहता, या अनुषंगाने जय मल्हार न्यूज चॅनलने बातमी प्रसिद्ध करताच, याची जिल्हा प्रशासनाकडून दखल घेण्यात येऊन, मागील गेल्या कित्येक वर्षापासून केलखाडी पाडा येथील ग्रामस्थांच्या मागणीला यश आल्याचे चित्र आज दिसून आले. जय मल्हार न्यूज चॅनलने प्रसिद्ध केलेल्या बातमीची दखल घेत अवघ्या 24 तासाच्या आतच, जिल्हा प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या सुविधेकरिता केलखाडीचा पाडासह दुर्गम भागातील अन्य 60 ठिकाणी असा साकव पूल तयार करण्यात येणार असल्याची माहिती दिली असून, केलखाडीचा पाडा येथील नदीवर विद्यार्थ्यांच्या सुविधेसाठी तात्पुरत्या स्वरूपात लोखंडी साकव येत्या आठवड्याभरात तयार करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाने स्वतंत्र पथक या भागाची पाहणी करण्याकरिता कार्यान्वित केले आहे. लवकरच नंदुरबार जिल्ह्यातील केलखाडीपाडाच्या नदीवर विद्यार्थ्यांसाठीच्या सुविधेचा साकव तयार करण्यात येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमची जी PWDची टीम आहे ती सकाळीच ग्राउंडवर गेली होती बघण्यासाठी. असे जे आपल्याकडे एरियाज आहेत डिस्ट्रिक्टमध्ये जिथे नदीमुळे किंवा पावसामुळे संपर्क तुटतो, ते जवळपास 250 असे पाडे आहेत. पण या केसमध्ये आता सकाळी जी टीम गेली आहे त्यांनी डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी जे ॲक्सेसिबिलिटी ॲक्शन प्लॅन म्हणजे संपूर्ण संपर्क आराखडा जे आम्ही तयार केलं होतं, त्यामध्ये या डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी 60 जवळपास नवीन साकव जे आम्ही बांधत आहोत त्यामध्ये त्याचा केलाखाडीचा समावेश करण्यात आला आहे. जे नाला आहे त्याची लेंथ आहे जवळपास 25 मीटर, तर आता ती आम्हाला घेता येईल. पण इमिजिएटली जर आपण एक छोटासा लोखंडी पूल तिथे बांधू शकतो आणि मुलांची सेफ पाससाठी व्यवस्था होऊ शकते, ते पण आता या आठवड्यात आम्हाला करता येईल.